Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत मराठी प्रकल्प. विषय असणार आहे महाराष्ट्रातील काही प्रमुख नद्या. फर्स्ट आपला व्हिडिओ केला आहे भीमा नदीवरती, तो आय बटनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता दुसरी नदी या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, तिचं नाव आहे पंचगंगा. महाराष्ट्रातील काही प्रमुख नद्यांमध्ये पंचगंगा नदीचा समावेश आहे. आपण आता याचं उगमस्थान पाहूया. कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती आणि सरस्वती या पाच नद्या एकत्र येऊन पंचगंगा नदी बनली आहे असे म्हणतात. पंचगंगा नदीच्या उपनद्या गोमाती, कोराची, जयंती या पंचगंगा नदीच्या उपनद्या आहेत. या नद्या पंचगंगा नदीला येऊन मिळतात. पंचगंगा नदीचे खोरे. पंचगंगा नदीच्या खोऱ्यात कोल्हापूर जिल्ह्याचा बराचसा भाग येतो. आपण आता या पंचगंगेबद्दल, तिचं उगमस्थान, पंचगंगेच्या उपनद्या, पंचगंगेचे खोरे ही माहिती पाहिली. आपण आता याच्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. पंचगंगा नदी ही कोल्हापूर जिल्ह्यातून वाहणारी एक प्रमुख नदी आहे. हिची लांबी सर्वसाधारणपणे 80 किलोमीटर असून ही नदी पूर्ववाहिनी आहे. ही नदी पन्हाळा, करवीर, हातकणंगले तसेच शिरोळा तालुक्यातून वाहत जाते. नरसोबाची वाडी येथेही पंचगंगा नदी कृष्णा नदीला येऊन मिळते. या पवित्र संगमाच्या ठिकाणी प्रसिद्ध दत्त मंदिर आहे. या नदीचे खोरे सर्वसाधारणपणे 450 चौरस किलोमीटर परिसराचे आहे. पंचगंगा या नदीजवळ कोल्हापूर हे शहर वसले आहे. या शहरात महालक्ष्मीचे प्रसिद्ध मंदिर आहे. पंचगंगा नदीच्या पात्रामुळे आसपासचा प्रदेश बराच सुपीक बनला आहे. या भागातील लोकांचे जीवन सुखी करण्यात पंचगंगा नदीचा मोठा वाटा आहे. पंचगंगा नदीच्या पाण्याचा उपयोग शेतीसाठी करून घेतला आहे. शिवाय कोल्हापूर भागात विविध उद्योगांचा विकासही झालेला आहे. या नदीमुळे या भागातील प्रदेश सुजलाम सुफलाम बनला आहे. म्हणून पंचगंगा नदीला कोल्हापूर जिल्ह्याची भाग्यविधाती आणि वरदायिनी असे म्हटले जाते. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.